जागा निवडायचं एकदम सोपा मार्ग सांगेन तर जेव्हा तुम्ही कुठलीही जागा, कुठलाही प्लॉट बघायला जाताय तर त्याची प्लॉटचा जो स्लोप असतो, आता स्लोपवरनं तुम्हाला मेन मुद्दा सांगेन तर आपली जी पृथ्वी आहे ती आपली जी पृथ्वी आहे ती 22.5 डिग्री ईशान्येला खचलेली आहे, म्हणजे जरा सकल आहे. म्हणून आपण जेव्हा प्लॉट बघायला जातो त्याचा उतार, त्याचा सकल, त्याचा स्लोप कधीही ईशान्य, उत्तर किंवा पूर्वेला असावा. म्हणजेच काय, तर तुम्ही प्लॉटमध्ये पाणी सोडताय, तुम्ही प्लॉटमध्ये पाईपाने जर पाणी सोडताय तर ते पाण्याचा स्लोप, पाण्याचा प्रवाह हा उत्तर, ईशान्य किंवा पूर्वेला जायला हवा. पाण्याचा प्रवाह उत्तर, ईशान्य किंवा पूर्वेला जायला हवा.
बरोबर.
तो प्लॉट, ती जमीन तुम्हाला घर बांधण्यासाठी योग्य.
बरोबर.
आणि जर नसेल तर तुम्ही JCB मार्गे किंवा तुम्ही स्वतःही तसा स्लोप करून घेऊ शकता, कारण की पृथ्वीमध्ये तुम्हाला कुठलीच जागा प्रॉपर शेपमध्ये किंवा आयताकृती झाली, चौकोनी झाली अशी शेपमध्ये भेटणार नाही. तसंच स्लोप पण कधी भेटणार नाही.
बरोबर.
जमीन तुम्ही कधीही बघता ते थोडी खडबडीत असते, वर खाली असते, तर स्लोप असा असावा आणि प्लॉट असा निवडावा.
बरोबर. ह्या सगळ्यामध्ये भूमिपूजनाला किती महत्त्व आहे आणि ते कधी करावं साधारण, म्हणजे कशा पद्धतीने केलं पाहिजे आणि कधी करावं?
भूमिपूजनाचं म्हणा, भूमिपूजनचं महत्त्व सांगेन तर सगळ्यात पहिलं जेव्हा आपण आपला प्लॉट निवडतो तर सगळ्यात पहिली जी गोष्ट केली जाते ती भूमिपूजन. भूमिपूजनचा कुठल्या महिन्यात तुम्ही घर बांधताय, कुठल्या मुहूर्तावर, कुठल्या तिथीवर, कुठल्या दिवसावर बांधताय ते महत्त्वाचं असतं. त्याचं कारण असं, तुमचा जर मुहूर्त चुकला किंवा तुमचा महिना, मुहूर्त तर ठीक आहे, साधारण माणसाला मुहूर्त काढता येत नाही, त्याला तिथींचा अभ्यास नसतो, ठीक आहे, कुठल्या तिथीवरती बांधाल, कुठल्या दिवसाला बांधावं, तर मंगळवार, शनिवार आणि रविवार, तर मंगळवार, शनिवार आणि रविवार हा दिवस नेहमी टाळावा घर बांधण्याची सुरुवात करायला किंवा भूमिपूजनासाठी हे वार नेहमी टाळावे.
ओके.
आणि भूमिपूजन ज्या महिन्यात करता त्यानुसारच तुम्हाला लाभ भेटतात. जर तुमचा महिना चुकला तर तुम्हाला कुठल्या महिन्यात, असे 12 महिन्यातले 7 महिने आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही घर बांधू शकता आणि 5 महिने माहीत त्याच्यामध्ये नाही बांधणं नेहमी चांगलं. जर त्या 5 महिन्यामध्ये जर तुम्ही बांधताय तर तुम्हाला एवढे मोठे दोष म्हणजे घरातला एखादा माणूस अघटित मृत्यू होऊ शकते, ॲक्सिडेंट होऊ शकतं, घरात भांडणं कला, घरात एखादा माणूस नेहमी आजारी भेटू शकतो, कॉन्ट्रॅक्टर पळून जाऊ शकतं, घर अर्धवट राहू शकतं, या सगळ्या गोष्टींना तुम्ही बळी पडू शकता.
बरोबर.
म्हणून कधी पण भूमिपूजन हे वेळ, मुहूर्त, महिना बघूनच करावं.
बरोबर. प्लॉटची डायमेन्शन, आता बरेच जण म्हणतात की प्लॉट गोमुख असावा, राक्षसमुख नसावा, प्लॉटची साईज इक्वल असावी, तर हे कितपत सत्य आहे?
सत्यापेक्षा आपण शक्य कितपत आहे बघूया. कसं आहे, गौमुख हे घरासाठी चांगलं आणि सिंहमुख हे कुठल्याही बिझनेससाठी चांगलं.
तर गौमुख प्लॉट हा घरासाठी चांगला. आणि प्लॉटचं डायमेन्शन जे तुम्ही विचारताय, कधीही आपल्याला पाहिजे तसं आपण डायमेन्शन बनवून घेता येत नाही, कारण की जर तुम्ही बघताय, तुम्ही या क्षेत्रामध्ये एवढ्या वर्ष कार्यरत आहात, तर कधीही तुम्हाला पाहिजे तसे डायमेन्शन भेटणार नाहीत. कुठे ना कुठे थोडं कमी जास्त होतंच. तर तुम्ही तुमची जागा जर सोडून, स्वतःची इच्छा थोडी जागा सोडून जर तुम्ही चौकोन किंवा आयताकृती बनवलात तर नेहमी चांगला. पण डायमेन्शनचं असं काय पर्टिक्युलरली हे नाही की ह्याच डायमेन्शनचा हवा, पण जेवढा शेप आपल्याला करता येईल, जेवढ्या चांगल्या दिशा आपल्याला घेता येईल, तुमची एंट्री कुठून घेता येईल, ह्याच्यावरती सगळं मेन तुमचं अवलंबून असतं वास्तू.
गोमुख कसं डिफाईन करतात, राक्षसमुख कसं डिफाईन करतात? आणखीन सिंहमुख.
गौमुख आणि सिंहमुख. राक्षस गौमुख म्हणजे तुमची जी एंट्री असते, म्हणजे समजा जिथून तुम्ही एंटर करणार तुमच्या प्लॉटमध्ये, त्याचं एंट्रन्स छोटी असते आणि पाठून जो भाग असतो तसा पुढे आपला भाग जातो तो मोठा होतो.
तो जो गोमुख आहे, ते जो छोटा भाग आहे तो कोणत्या साईडला असावा, कोणत्या दिशेला असावा?
हां, तो एंट्रीच्या भागाला जिथून आपण एंटर करणार आहे, प्लॉटमध्ये जाण्यासाठी जो एंटर करतोय तो गौमुख जो असतं त्याचं जो मुख आहे प्लॉटचं, म्हणजे एंट्री, मुख म्हणजे एंट्री, तिथून ती छोटी असते.
ओके. ओके.
आणि सिंहमुख जो असतो त्याची एंट्रन्स मोठी असते आणि तो पाठून असा निमुळता होत जातो.
सिंहमुख कशासाठी छान असतो आणखीन?
बिझनेससाठी.
सिंहमुख छान असतो.
हां, सिंहमुख बिझनेससाठी चांगला, गौमुख घरासाठी नेहमी चांगला.
बरोबर.